वारी शिक्षण पंढरीची आपल्या स्वयं शक्तिपीठ नाथाश्रम परिवारातर्फे आपण आता जे तुम्ही सगळेजण ज्या क्षणासाठी उत्सुक आहात, तर ते म्हणजे बावीस जानेवारीच्या दिवशी प्रभू रामचंद्र माऊलींचं अयोध्येतलं जे मंदिर आहे त्याची त्या ठिकाणी त्या मंदिराचं आपल्या सर्वांसाठी म्हणजे एक आशीर्वाद रूपाने ते त्याचं आपल्याला उद्घाटन होणार आहे. तर ते सगळे पूर्ण विश्व हा आनंद साजरा करणार आहे, बरोबर आहे. हाच आनंद एका छोट्याशा रूपात एका वेगळ्या प्रकारे जर आपल्याला साकारता आला तर तो प्रयत्न आपला आहे. अर्थात आपण प्लॅनिंग आता करतो किंवा नियोजन करणार आहोत, अर्थात त्याच्यात किती यश कसं येईल किंवा काय येईल ते माऊलीच्या सगळ्या आदेशावर अवलंबून असेल. आणि आपण काय करणार आहोत सगळेजण मिळून, तर शक्य होईल. आता ह्याच्यात पण कोणाला सक्ती नाही, कारण का आपण बऱ्याचशा इव्हेंट आपल्या आता झालेले आहेत, थोडा खर्चाचाही भाग आहे, त्यामुळे आपल्या कोणावर सक्ती नाही. परंतु काय होईल की तुमचं नियोजन म्हणजे तुमचं येण्याचं नियोजन जर अगोदर समजलं तर लवकरात लवकर आपल्याला ते प्लॅनिंग करता येतं, त्यामुळे आपल्याला तेही समजून घेऊ. मात्र कसं आहे की काही क्षण जे असतात ते कुठेतरी आपण त्याला म्हणजे पेरल्याशिवाय ते उगवणार नाहीत काही क्षण. तर हे हा जो क्षण आहे तो एक मोठा क्षण आहे आपल्यासाठी, पण एका एक म्हणतात ना की दुसरी दिवाळी असंही म्हणायला हरकत नाही. तर पूर्ण विश्वच ते आनंद घेणार आहे. बावीस जानेवारीला तो कार्यक्रम आहे, परंतु आपण एकवीस तारीखला रविवार जो आहे तो रविवार एकवीस तारीखचा जानेवारीचा आपण साधारणतः ते नियोजन करणार आहोत. तर आणि हे जे नियोजन असेल ते नियोजन आपण आपल्याला जे आदिवासी पाड्यातले बांधव आहेत, म्हणजे साधारणतः फिरंग फिरंगी पाडा जो आपला आहे तर त्या ठिकाणी भिवंडीच्या पुढे जे गाव आहे त्या ठिकाणी आपण मला वाटते एकतीस मार्चला मागच्या गेलो होतो वाढदिवसाला, मध्ये मध्ये आपले कार्यकर्ते जात आहेत वेळ, तर त्या ठिकाणी करण्याचं हे नियोजन आपलं राहते. थोडंसं त्याच्याबद्दलच मी बोलतोय, ते आपण समजून घ्या. या ठिकाणी आपण जी मोठी पालखी बनवलेली आहे आळंदीला, ती मोठी पालखी जी आहे ती आपल्यासोबत असेल. त्याच्यामध्ये पादुका प्रभू रामचंद्र माऊलींच्या सीतामाई समवेत आणि मारुतीरायण समवेतचं जी प्रतिमा आहे ती असेल. तर हे नियोजन अंदाजे मी फक्त नावं लिहिले, पण हे सगळं आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. फक्त मी नावं लिहून ठेवलेली आहेत की भक्तीताई, तुषारदादा, लुब्धाताई आणि बाकी प्रभू आपले हे निखिल दादा म्हणजेच आपले पक्याबाई, तर त्यांनी हे सगळं ते नियोजन त्याच्या आतमध्ये कसं काय असणार आहे किंवा काय वगैरे ते हाताळायचं आहे. मी इथे जरी ती नावं लिहिली तरी तुम्ही समजून घ्यायचं आहे, प्रत्येक जणांचं आपलं कर्तव्य आहे, ठीक आहे. बसची व्यवस्था, टोल, आर टी ओ, त्याच्यानंतर लिस्ट परमिट काढणं वगैरे सगळं जबाबदारी तुषारदादा आणि सोन्यादादा हे आणि निखिल दादा ही जबाबदारी सांभाळतील.
हा, ठीक आहे. त्या ठिकाणी असं एक आपण हे करणार आहोत की जी तिथली जे आपले आदिवासी ताईदादा बांधव आहेत तर त्यांच्या समवेत तो आनंद घेत असताना त्यांच्या चेहऱ्याला फेस मास्क असतो ना, म्हणजे आपला तो तुम्ही काय त्याला म्हणता मुखवटे ना, काय तुम्ही म्हणता बाबा वाघ सिंहाचे वगैरे असतात, तुम्ही वाढदिवसाला लावता, तर तसे मुखवटे वानर सेनेचे मुखवटे बनवण्याचा आपल्याला प्रयत्न राहील. थोडंसं ज्योतिर्मयी दिदी आणि सागरदादा या दृष्टीने नियोजन हाताळतील, तर तो वानर सेनेचा मुखवटा ते स्वतः बनवतील आणि मग तो आपल्या आपण प्रत्येकाने आपापल्या चेहऱ्यावर तो लावायचा आणि त्या ती जी मुलं आहेत त्यांना तो लावायचा, जास्तीत जास्त त्या मुलांनाही त्याचा आनंद मिळाला पाहिजे म्हणून आपण हे करणार आहोत आपल्या. बरं, आणि त्याच्यामध्ये सागरदादा जे आहेत ते एक म्हणजे त्यांची एक संकल्पना आणि योगेशदादा आणि आपल्या बाकीच्या टीमने पण ती संकल्पना हाताळलेली हे केलेली आहे, तर सांगितलेली आहे. तर त्याच्यामध्ये छोटे छोटे इव्हेंट्स आपण करणार आहोत, म्हणजे मध्ये मध्ये ब्रेक पण घेणार आहोत. म्हणजे एखादा छोटासा एक दोन मिनिटाचा इव्हेंट झाला, म्हणजे उदाहरणार्थ समजा राम माऊलींचं आणि रावणाचं थोडंसं युद्ध प्रसंग, मग त्यावेळी दहा तोंडाचं त्याचं जे का कागदी कसं बनवता येईल कागदाने, तर तो एक रावणाचा म्हणजे तो तो सीन तयार झाला की तो परत क्लोज झाला की परत थांबणार. ओके, तर असे छोटे छोटे सीन तयार करायचा प्रयत्न आपला त्या ठिकाणी त्यांचा राहणार आहे. तर असं आहे काय. आणि त्याच्यानंतर शंखनाद असलेली शंखनाद वाजवायचे आहेत आपल्याला, तर ती जी काय आपली टीम आहे कोणाकोणाकडे शंख आहेत किंवा काय आहे, तर ते सध्या त्या पद्धतीने तुम्हाला तिथे तुमचं नाव टाकून तिथे आणायचे वगैरे आहेत. आणि ते आश्रमाचे टाळ आहेत, सुर्वे काकांकडे असतील तर ते घेण्याचं नियोजन आपलं राहील, आश्रमाचे टाळ आपले. आणि तुमच्या पण घरी तुमचे स्वतःचे टाळ असतील तर ते सोबत आपल्याबरोबर नाव टाकून घ्यायचे आहेत, चालेल ना. त्याच्यानंतर तिथली जी ताईदादा वगैरे आहेत तर आपण साधारणतः कमीत कमी त्यांना आपण सध्या विचार करतो की भगव्या टोप्यांचा तरी विचार, म्हणजे त्या दृश्यामध्ये त्या ह्याच्यामध्ये भगव्या टोप्या तरी त्यांच्यासाठी मागवून विचार आपला राहील. त्याच्या पुढचा विचार मग आपण नंतर करू, परंतु भगव्या टोप्या तरी तिथे आपल्याला त्या पद्धतीने मागवायच्या आहेत की ज्या त्यांच्या डोक्यावर असतील तिथले जे ताईदादा आहेत त्यांच्याबरोबर. ठीक आहे. त्यानंतर एक नियोजन असं राहील की साधारणतः आपण जसं म्हणतो ना की गुढीपाडव्याला गुढी उभी करतो आपण, तर तसं आपल्या घरी जर एखादी छोटी काठी उपलब्ध झाली बरोबर, त्या छोट्या काठीला आपल्याकडचा तांब्या, अर्थात तो ह्याचा आपल्या तांब्याचा तांब्या असला तरी चालेल, पण त्याच्यावर नाव लिहा, किंवा आपल्या ह्याचा स्टीलचा तांब्या, तर त्याच्यावर आपण आपलं नाव लिहा आणि त्याला एखाद्या ते आपण म्हणतो हळदी कुंकाचे हे काढून पट्टे काढून आतमध्ये एखादं वस्त्र, जे चकचकीत असं वस्त्र किंवा साडीसारखं वस्त्र किंवा काय जे काय शक्य असेल तुम्हाला, तर ते वस्त्र जे पेललं पाहिजे तुम्हाला परत, अशी गुढी घेऊन चालायचं, गुढ्या म्हणजे ते गुढी घेऊन ते गाणं हे नवीन म्हणजे रामराज्य चाललंय असं आपल्याला ती संकल्पना आहे ना आलं, त्यामुळे तो एक भाग जर आपल्याला योग्य करता आला तर बघा, त्याला एखादा आर्टिफिशियल हार, प्लास्टिकचा हार बीर लावून फुलं वगैरे लावून वगैरे आपल्याला तर कसं म्हणजे ते पण आपल्याकडे खूप छान इथे हे राहील. त्याच्यानंतर आपण तिथले जे ताईदादा आहेत शक्यतो त्यांच्यावर फोकस जास्त करतो, म्हणून आपले जे छोटे ताईदादा आहेत त्यांनाही नाराज नाही व्हायचं आहे, पण आपल्याला त्यांच्यासाठी पण एक काम करायचं. तिथे आपल्याला छोट्या गदा असतात ना, गदा मारुतीरायांकडे गदा असतात प्लास्टिकच्या गदा, तर ते गदा आणि थोड्या एक दोन चार चार पाच मोठ्या गदा, तर महेंद्र सरांना हा निरोप आपल्याकडून जाईल आजच. मग ते काय करतील, शोध घेतील किंवा कमी रेटमध्ये कसा काय गदा उपलब्ध होतील, तर त्याच्या प्लास्टिकच्या गदा असतात त्या, तर ते महेंद्र सरांकडे आजचा निरोप जाईल आणि मग मेसेज आपल्याला येईल की सरांना निरोप गेलेला आहे. हां, कदाचित महेंद्र सर आज असतील ऑनलाईनला, ते नसतील तर त्यांना तो निरोप जाईल, ते थोडंसं त्या गोष्टीचा शोध घेतील. ठीक आहे. त्याच्यानंतर आणि पण काही बाजारात त्या दृष्टीने काही वस्तू आल्या असतील, कारण आता कसं जसं दिवाळीचा सीझन येतो किंवा गणपती येतो तसं तर मग वेगळं वेगळं दिसतं ना, मग त्या पद्धतीने असेल तर तो थोडंसं सूचित करायचं आहे माधुरीताईंना, भक्तीताईंना की बाबा किंवा युगेश दादांना की बाबा हे असं असं आहे तर आपण काय करू शकतो का आपण. आणि इथे कसं आहे आपल्याला सगळं हे करताना बजेट पण सांभाळायचं आहे, बरोबर, आर्थिक पण नियोजन सांभाळायचं, त्यामुळे आपल्याला एकदम बजेटच्या बाहेर जाऊन नाही करता येणार, तर तेही आपण काळजी घेऊ. त्याच्यानंतर इतर जे आपले काही जर म्हणजे रामप्रभूंचं जे कुटुंब आहे म्हणजे परिवार जो आहे म्हणजे फार छान हे केलेलं होतं आपले प्रभू रामचंद्र, सीतामाई, त्यानंतर भरत, लक्ष्मण वगैरे सगळे, शत्रुघ्न वगैरे यांनी खूप सुंदर हे केलं, तर ते त्यांच्या रोलमध्ये ते असतीलच आलं ना, ठीक आहे. त्याचबरोबर आपल्याला त्या ठिकाणी शक्य होईल तसं अन्नप्रसाद दान सत्र पण करायचं, म्हणजे एक अन्नप्रसादाचा भाग आपणही त्याचा लाभ घ्यायचा आणि तिथल्याही ताईदादा नाही करायचा, तो थोडासा खर्चाचा तिथे जरा थोडासा भाग येणार आहे, तर त्यामुळे ती एक संधी आपल्याला राहील की अन्नछत्र रूपाने जे होणार आहे तर त्यालाही आपण त्या पद्धतीने कशा पद्धतीने सहकार्य करू, तर तो एक भाग राहील आपला. त्याच्यानंतर आपल्या काल आम्ही प्रवासात असताना रविदादांनी वगैरे पण छान आयडिया दिली, आपले निखिल दादा होते, कुणाल दादा होते, योगेश दादा, सगळी चर्चा चालू होती. तर त्याच्यामध्ये आपल्याकडे रिकामी बॉक्स असतात, तर तसं रिकामी बॉक्स मिळाले तर त्या रिकामी बॉक्सला थोडासा असं दगडासारखा पेपर चिटकवायचा आणि त्याच्यावर राम राम ही अक्षरं प्रिंटेड करून ती चिटकवून घ्यायची, म्हणजे जेणेकरून तुमच्या डोक्यावर म्हणा किंवा तिथल्या ताईदादांच्या डोक्यावर म्हणा ते दिलं की ती एक प्रकारे वानर सेनासारखं ते राम राम हे अक्षर तर ते ते छान वाटेल. साधारणतः तीन चार तीन ते एक मिनिटाचं ते हे इव्हेंट राहील की ते सगळे घेऊन चाललेले आहेत आलं ना, ओके. जसं ते दगड वानर सेनेने तरुण हे केलेलं आहे आणि तो सेतू बांधलेला आहे, तर तशा पद्धतीने ती संकल्पना थोडीशी राहील, त्यालाही आपली मदत लागेल ते बनवायला किंवा काय. तर ते बॉक्स रेडीमेड काही काही वेळेस काही दुकानदारांकडे वगैरे ते बघायचं काम आपले व्यापारी बांधव आहेत, छगन दादा, रवी दादा, संतोष शेठ वगैरे हे लोक मदत करणार आहेत त्या दृष्टीने. ठीक आहे. वारीतले आपले जे भगवे झेंडे होते ते भगवे झेंडे आपल्याकडे आहेत आणि छत्र, चामरं वगैरे जे आपल्याकडे असतात ना गोल वगैरे, तर ती आपल्याकडे ती आपल्याला घ्यायची आहेत, जे आळंदीमध्ये आपण खरेदी केलेली आहेत ते. ठीक आहे.
अमित दादा, अमोल दादा, मामा वगैरे यांनी जे आपल्याला मोठ्या छत्र्या दिलेल्या आहेत, त्या त्या मोठ्या छत्र्या स्टँड सहित, पण त्या नुसत्या छत्र्या न लावता जर त्याला जमलं तर त्याला आपल्याला असं लटकन टाईप जरी काही करता आलं, म्हणजे असे त्रिशूळ प्रिंट करून किंवा असे कागदावर प्रिंट करून ते जरी त्याला सेलोटेपने चिटकवता आले वगैरे तिथल्या याला, म्हणजे ते शूटिंगमध्ये एक वेगळ्या दिसतील त्या छत्र्या आला आणि त्याच्यावरती छत किंवा छत्र्यांवर काही चिटकवता आलं तर त्या पद्धतीने ते नियोजन थोडंसं राहील. तर ते पण आपली टीम त्याचाही विचार करतील. आलं लक्षात. पुढे कागदी पताका ज्या आहेत, ज्या रेडीमेड मिळतात भगव्या कागदी पताका, त्या तिथे कशा बांधता येतील त्याचा विचार तुषारदादा आणि बाकीचे आपली सगळीच टीम करतील. आलं लक्षात ना. तर ते आपल्याला अवेलेबल करून घ्यायचे कागदी पताका आणि त्याच्यामध्ये त्या आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर वारी शिक्षण पंढरीचे आपल्याकडे बॅनर आहेत, ते काढून ठेवायचे आहेत की जेणेकरून ते आपल्याला कुठे कुठे बांधता येतील, म्हणजे शूटिंगमध्ये असताना सुद्धा ते आपल्याला उपयोगी पडतील. ठीक आहे. या ठिकाणी आपण सकाळी निघणार आहोत, साधारणतः नऊ पर्यंत वगैरे गाडी सुटेल आपल्या टाटा कॉलनीच्या मागच्या आपण जसं पिकनिकला आलो तिथून. आणि त्यावेळेस आपल्याला त्या दरम्यान आपल्याला शक्य झालं तर हा इव्हेंट चालू असताना आपल्याला अगोदर काही नाश्ता स्वरूपात थोडंसं देता आलं तर तो एक थोडासा आर्थिक आपल्याला नियोजन करायचं आहे आणि चहा. त्याच्यानंतर समजा त्याच्यात वाटलं तर माधुरीताईंच्या मार्फत जर तिथे त्या ताईंच्या मार्फत आपल्याला जर काही ते काही ते मेदूवडा किंवा मग समोसा किंवा काय तर ते चटणी आणि ते पटकन खाता यायला पाहिजे असं, किंवा हां हां किंवा मग समोसा वगैरे, तर असं काही भाग की जो पटकन त्यात वेळ जास्त जाणार नाही वगैरे अशा पद्धतीने ते आपल्याला हे करता येईल. तर तसं नियोजन आपले काही त्यांनी करावं. त्याच्यानंतर आपल्याला जे तिथे वाटप करायचं अन्नछत्राच्या स्वरूपात, अन्नदानाच्या स्वरूपात, तर ते फुलाच्या स्वरूपात वगैरे आपल्याला बनवून घेण्यासाठी वगैरे तो एक भाग आपल्याला सगळ्यांना नियोजन साधायचं, तर ते बनवून घ्यायचं आपल्याला. त्याच्यानंतर जी वाटप व्यवस्था, डिशेस वगैरे, पाण्याच्या बॉटल्स वगैरे, तर ते नियोजन आपल्याकडे राहील. ठीक आहे. त्यानंतर पुढचा एक भाग येतो तो म्हणजे आपल्याला हां थोडीशी रांगोळी रेखाटायची असेल, विनोद काका जर आपल्याबरोबर असतील ते नियोजन बघा, कारण किंवा मग अजूनही आपल्या काही ताईदादा आहेत त्यांच्यामार्फत थोडीशी रांगोळीचं ती रचना कशी करता येईल, आखणी कशी करता येईल, तर ते एक आपल्याकडे नियोजन राहील. आलं, पण ते सुद्धा थोड्या स्वरूपात, छोट्या स्वरूपात, आलं लक्षात ना. त्याच्यानंतर फुलं थोडीशी कुस्करून घ्यायची आहेत आणि थोडंसं फुलं त्याचबरोबर जमलंच तर योग्य वाटलं तर आपल्याला ते आपल्या जे बारीक कागद असतं पताका कागद, ते भगवे कागद असे जे चुरून घेतले तर ते म्हणजे ते ज्यावेळेस आपण ते उधळणार ना, ज्यावेळेस ते राम आएंगे आएंगे वगैरे किंवा त्या प्रवाहात आपण असणार, तर त्यावेळेस ते फुलं वगैरे ती आपल्याला उधळायची आहेत. तर त्या आणि ते म्हणजे ते जे काही कुस्करून वगैरे घ्यायचं जे काही नियोजन असेल फुलं ते आपल्या श्रुतिकाताई आणि त्यांच्यावर आपण सगळेजण मदतीला त्या कशा पद्धतीने असेल. आणि त्यांनी काय करायचं, एकाच पिशवीत सगळं न भरता एक दहा बारा पिशवी म्हणजे काय तो, नाहीतर एकाच पिशवीत देताना परत ते अवघड होईल ना, म्हणून दहा बारा पिशव्या तशा बनवून ठेवल्या की ते म्हणजे उधळायला त्या ठिकाणी ते बरं पडणार. मग तसं काही करता आलं तर ते बरं पडेल. ठीक आहे. संगीत पूर्ण नियोजन जे असेल ते डॉक्टर सागर दादा, डॉक्टर मुक्ताताई यांच्याकडे असेल. त्या ठिकाणी हा कार्यक्रम चालू असताना कदाचित बॅटरी वगैरे आपल्याला ते माईकला लागेल, बॅटरीला वगैरे, स्पीकरला वगैरे, तर ते आपल्याला आपले नितेश दादा म्हणजे सोन्या दादा आणि तुषार दादा हे नियोजन सांभाळतील, बॅटरी एक्स्ट्रा घेणं वगैरे किंवा काय असेल तर तो भाग. हां, म्हणजे जनरेटरचा छोटा मिनी जनरेटर वगैरे कसं काय त्यांना काय शक्य होईल त्याप्रमाणे. ठीक आहे. त्याच्यानंतर तिथे पादुका पूजन माऊलींच्या करायचं म्हणजे ते रामप्रभूंचं आणि प्रतिमा पूजन, तर ती सगळी जी तयारी आहे ती दीपाताई, भक्तीताई, माधुरीताई आणि सगळ्या आपल्या ह्या टीमने पण ती त्यांना सेवा द्यायची आपल्याला. मग त्याच्यात आपल्या सुर्वे काकी वगैरे सगळेजण त्या सेवेत असतीलच. ठीक आहे. तर एकंदरीत हा एक भाग. आणि त्याच दिवशी आपल्याला त्या ठिकाणी जे आपल्या ताईदादांनी चांगले चांगले उपक्रम आपल्या आळंदीपासून केलेले आहेत तर त्यांचंही कौतुक, म्हणजे जे आता बघा तुमच्या ग्रुपवर आल आलं असेल की तुमची नावं पण आली असेल, तुम्ही कॅरेक्टर्स केले होते ते पण आले असतील, तर त्यांना त्या दिवशी आपण त्यांचा सेवा गौरव करणार आहोत. त्यांना ट्रॉफी प्रदान जो करायचा जो मानचिन्ह तो, तो जो सोहळा आहे तो पण आपण तिथे त्यांचा करणार आहोत. आलं लक्षात ना? तर ते पण त्याची नोंद आपण घ्या. आलं लक्षात ना? ठीक आहे. आणि त्याच्यानंतर एक दादांनी चांगलं सुचवलं आपल्या योगेश दादांनी, कुणाल दादांनी वगैरे, की आपल्याला त्या ठिकाणी शूटिंग करत असताना थोडंसं वरून शूटिंग घ्यायचं हे जे असतं ना, तर त्यासाठी आपण एक मोठी बस एकच करण्याचा विचार आपला असेल तर त्या बसमधून आपल्याकडे छगन काकांकडे दोन शिड्या आहेत, तर त्या घेऊन गेल्या की जे शूटिंग करणारे आहेत त्यांना हाईटवरून जर शूटिंग करायचं तर त्या शिडीचा वापर करतील, परत ती शिडी पॅक होऊन आपल्याकडे येईल. म्हणजे हाईटवरून परत हाईट शोधायला नको किंवा एखाद्या त्या पद्धतीने ती शिड्या आपल्याबरोबर दोन असतील की त्याचा उपयोग आपले शूटिंगवाले दादा काही ते करू शकतील. तर त्याच्यानंतर आपला एक भाग येतो तो म्हणजे बरं, तिथे त्या माऊलींच्या ज्या आदिवासी पाड्यामध्ये आपण तिथे बघतो तर तिथल्या साधारणतः ज्या झोपड्या आहेत त्या त्या कुडाच्याच याच्या असतात साधारणतः, तो टॉपिक असतो ते साधारणतः त्या तर त्यांच्या ज्या झोपड्या आहेत तर त्याच्यातलीच एखादी झोपडी सिलेक्ट करून त्या झोपडीला थोडंसं फुलांनी, आर्टिफिशियल फुलं आहेत ती फुलं लावून सजवायचं ओके त्या ठिकाणी. आणि तिथे शबरीचा रोल एखाद्याला द्या, शबरी माऊलीचा, आणि रामप्रभूंची भेट, मग तो एक सिक्वेन्स तुम्हाला पकडता येईल त्या झोपडीसमोर. मग तिथे त्या झोपडीसमोर थोडीशी रांगोळी वगैरे काढायची आणि तोच, कारण तिथे ते नॅचरल आहे ना एखादी झोपडी, म्हणजे ते एखादी तुम्हाला तो जर काय हे सीन पकडता आला त्यांच्या झोपडी आउटलुक तो तसा दिसणार तुम्हाला, ती त्याचा वापर पण ते करता येईल तुम्हाला त्याच्यामध्ये. तर तो एक आपल्याला प्रभू श्री रामचंद्र माऊलींची आणि शबरी मातेची भेट तिथे ते दाखवता येईल तुम्हाला. आपल्याकडे आर्टिफिशियल फुलं आहेत ती सगळी अगोदर सेट करून थोडंसं आपल्याला या दृष्टीने करायचं आहे. तर असं या ठिकाणी आपण हे आपल्यासमोर व्यक्त केलेला आहे. आणि याला आर्थिक नियोजनाचा जो भाग आहे तो आपण कॉन्ट्रीब्युशन बेस, कारण का बस वगैरे सगळं आपल्याला करायचं वगैरे विषय आहे वगैरे. आणि मागच्या आपण तीन सॉरी एकतीस मार्चच्या दिवशी आपण जेव्हा नियोजन झालेलं होतं तेव्हा मराठी ऋषीदादांनी खूप छान अकाउंट सगळं सांभाळलेलं होतं. म्हणजे पर हेड आपण काहीतरी त्यावेळेस तीनशे पंच्याहत्तर रुपये काहीतरी काढलेले होते असं ऋषीदादांनी, है ना, बरोबर, तीनशे three three seventy five rupees काढलेले होते पर हेड. यावेळेस आपण तीनशे एकावन्न रुपये काढून ते नियोजन सगळं करण्याचा विचार करणार आहोत. तीनशे एकावन्न रुपये साधारणतः काढून आपण ते नियोजन करू. पण समजा त्यातही करून काही जास्त लागले तर थोडंसं आपण एकमेकाला सांभाळून घ्यायचं, कारण का इथे आपल्याला हे नियोजन थोडं वेगळं आहे, तयारी वेगळी आहे, थोडासा खर्चाचा भाग वेगळा आहे. तर आपण इथे कॉन्ट्रीब्युशन ते काढू. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला ऋषीदादांवरच सतत भार येतोय तर, आणि ते दादा अगदी प्रेमाने स्वीकारचा विषय, पण तरी पण ऋषीदादा सेकंड कॅप्टन बनवून आपल्याला कुणाल दादांना ऋषीदादा तयार करतील. आणि कुणाल दादा आणि ऋषीदादा यांचे दोघांचे अकाउंट नंबर आपण जीपेला देणार आहोत. बरोबर, कुणाल दादांचं पहिला रोलला असतील आणि ऋषीदादा सेकंड नाव ठेवणार आहोत आपण, कारण का सातत्याने ते अकाउंट सगळं सांभाळणं, परत आपला हिशोब देणं फार अवघड काम ऋषीदादांनी अगदी लिलाया पार पाडलेलं आहे. बरं, एखादा अकाउंट ऑफिसर असतो त्याबद्दल, म्हणून दादांसाठी पुन्हा एकदा आपण कौतुक करतो. आणि हळूहळू हळूहळू ऋषीदादांना माझी विनंती आहे आणि ते नक्कीच तयार करतील. ते जसं अकाउंट सांभाळतात तसं पद्धतीने त्यांनी अजून आपल्याकडे एक सात आठ जणांची टीम तयार करायची आहे की कसं तुम्ही सांभाळता, कशा पद्धतीने ते सगळं हे नियोजन करतात, परत ते रिप्लाईंग करतात, बरोबर आहे, जे आपले मेन मेंबर्स आहेत त्यांना सगळ्यांना. आणि सगळं खूप कठीण काम आहे अकाउंट सांभाळणं. बाकीचं सगळं आमच्यासारख्यांची कामं एकदम सोपी आहेत, पण ते काम जे आहे ते फार अवघड आहे आपलं. त्यामुळे दादांचं खरोखर कौतुक आहे, दादांना घडवणाऱ्या त्यांच्या आईबाबांचं आई पप्पांचं कौतुक आहे. ग्रेट, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया अधिक. आणि अकाउंट नंबर आपण दोघांचे देऊ, एक कुणाल दादांचा असेल आणि ऋषीदादांचा असेल, तर ते दोघेही ते अकाउंटचं नियोजन सांभाळतात. आपल्याला कोणाला काय सुचवायचं आहे याच्यामध्ये तुम्हाला? हां
सर, ते भगवी साडीचं एक सांगितलं.
हां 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 आपण एक थोडंसं त्याच्यामध्ये आपण एक शोध घेणार, पण आता ते होईल ना होईल हा भाग, परंतु एकदम जे हे असतो ना भगवी साडी सुळसुळीत अशा, तर ते आपल्याला एकदम काय योग्य बजेटमध्ये, कमी बजेटमध्ये किंवा काय असं काय मिळालं तर ते जरा विचार माधुरीताई, दीपाताई, भक्तीताई, आपले रविदादा, आशाताई वगैरे हे सगळी मंडळी जरा थोडासा तो विचार करतील आणि मग आपल्याला त्याच्यावर आपण पुढे काम करू. पण का थोडासा खर्चाचा भाग आहे आपल्याला सगळं करताना, आणि कसं आहे सतत इव्हेंट आपले लागून आलेले आहेत, त्याच्यामुळे खर्च आपण बराच झालेला आहे. परंतु हा जो इव्हेंट आहे तो परत परत येणं अशक्य आहे, पण त्यामुळे आपण त्याला पटकन कॅच करायचा प्रयत्न करतो. आणि हां आणि दुसरी गोष्ट, अन्नछत्राच्या रूपाने पण आपण ते आवाहन करणार आहोत किंवा ज्यांना कोणाला अन्नछत्राच्या रूपाने मदत करायची ते अन्नछत्राच्या ह्याच्यात ते सेवा त्यांची ते रुजू करतील लग्न. आणि कदाचित आजपासूनच हे सुरू होईल नावांची आपल्याला हे घ्यायला, म्हणजे आज समजा चार तारीख ना, बरोबर, आज आज चार तारीख आहे साधारणतः. आपण एक आपल्याला कसं बसला वगैरे ते बुकिंग वगैरे करायचे आहे.
Fifty fifty five six.
सीट्स.
हां बरोबर. ते आपण साधारणतः एक पन्नास सीटचं नियोजन करणार आहोत. साधारणतः पन्नास सीटच्या नियो पन्नास ते जास्तीत जास्त पंचावन्न सीट त्या बसमधून यायला, आणि ते आपल्या परवा टीम असेल ती. आणि त्यातल्या त्यात आपण काय करू की साधारणतः आज चार तारीख आहे, साधारणतः नऊ तारीखपर्यंत है ना, बरोबर, म्हणजे आज आपली नावं येतील असं हे राहील. आणि जे पंचावन्न पहिले येतील त्यांचा आपण क्लिअर करणार तो विषय, बरोबर, त्यांनाच आपण घेण्याचा विषय करणार आहोत. ते फिफ्टी फाय पहिले येतील ते. त्यामुळे आजपासूनच आपले नावं तीनशे एकावन्न रुपये आपण हे ठरवलेलं आहे नियोजनाचा निधी. तर आणि ते तुम्ही आपल्या कुणाल दादांचा आणि ह्यांचा जीपे नंबर आता तुम्हाला स्क्रीनवर येईल, तर ते तुम्ही तुमचं हे करा, नाव नोंदणी तिथे करू शकतो आपण. हां आदेश, धन्यवाद. अजून काय काही बोलायचं? अजून ओके आदेश.
हम्म.
नवनाथ वेशभूषा, तर ते नवनाथ वेशभूषा म्हणजे ते
आणि आपण मोस्टली रामायणाची थीम हे करू. म्हणजे सागर दादा पण कॅरेक्टर कॅरेक्टर शोधून काढतील, म्हणजे अजून त्या व्यतिरिक्त अजून काय असतील रामायणातली, मग सगळेजण ती थीम ठेवून हे करतील तर मस्त वाटेल मग.
वा वा छान.
म्हणजे मोस्टली आपण हीच थीम कॅरी करू, म्हणजे आपला जर शूट करायचं असेल तर त्यात पण छान वाटेल, म्हणजे सर्वजण एकाच थीममध्ये असतील तर मस्त होऊन जाईल सगळं.
हां बरोबर, छान आहे. तर सागर दादा पण आपल्याला हे करते आणि तुम्ही पण प्रत्येकाने आपलं आपलं डोकं की जेणेकरून रामायणातल्या त्या थीमच्या अनुषंगाने आपलं हे राहिलं तर खूप छान ही मेमरी तयार होईल आपल्या
आणि मेन काम त्यात मेन म्हणजे सर्वांचंच मेन काम आहे, पण शूटिंग टीमचं सगळ्यात जास्त काम आहे. तर मग कोण असतील तर म्हणजे अमोल दादा तर सांभाळतातच, पण आपल्या अमोल दादांसोबत आपल्याला भरपूर जण लागणार आहे शूटिंगला, कारण आपले सर्व अँगल घेऊन दुसऱ्या दिवशीच्या आतमध्ये आपल्याला रिलीज करायचे व्हिडिओ, कारण आपल्याकडे एकच दिवस आहे, तर तेवढं फास्ट काम आपल्याला करायचं आहे.
अर्धाच. हा.
बरोबर आहे.
अर्धाच दिवस.
तर शूटिंगच्या दृष्टीने पण आपल्याला तेवढी सेवा लागेल तर ती पण आपल्याला ते पण सांभाळायचं आहे दादा म्हटल्याप्रमाणे. आणि हे जे थीम आहे ती पकडून आपल्याला हे करू. सागर दादा लवकरच आपल्याला त्या दृष्टीने पण मार्गदर्शन करतील आणि तुमचे पण काही आयडियाज असतील ते आपण हे करू.
एक ग्रंथ पण बनवायचे.
हां आणि आपल्याला हा ताईने फार आठवण चांगली केली की आपण काय करू, जसं आता ज्ञानेश्वर माऊलींचा ग्रंथ असतो तर तसं आपण काय करू की प्रभू रामचंद्रावरचा रामायणाचा ग्रंथ समजा, तर मग त्या दृष्टीने काय करू की एक आर्टिफिशियल कशा पद्धतीने, उदाहरणार्थ तुमचे ते साड्यांचे बॉक्स असतात ना, तर त्या बॉक्सला काय करायचं, तो भगवा कपडा गुंडाळायचा आणि त्याच्यावरती तिथे लिहायचं आपल्याला की बाबा वाल्मिकी रामायण किंवा रामायण अल्लाह, ओके, ते हां हां तर ते आणि किंवा कव्हर पेज सारखं जर कव्हर पेज प्रिंट करून, हा दादाने पण चांगली आयडिया दिली की हां, तर तसं करून तो जर ग्रंथासारखा डोक्यावर धरला की त्या शूटिंगमध्ये तुमचं ते छान दिसेल.
फ्रंट पेज पण भेटतात प्रिंटचे कधी. हां.
बरोबर, चांगली आयडिया दिली. तुमचे ते वाढदिवसाचे पण हे असतात बघ, कपडे आपण घेतो किंवा लहान मुलांचे कपडे त्याचे बॉक्स असतात किंवा काही दुकानदार तुमच्या परिचित असतील त्यांच्याकडे काही वेस्टेज बॉक्स असतील तर त्याच्या पद्धतीने त्याला आपण ते करा. फक्त हे थोडंसं अधिक काम आपल्याकडे वाढणार आहे, पण ते एक मेमोरियल राहणार आहे, एक वेगळ्या रीतीने आपल्याकडे त्याचा आनंद आपल्याला त्या पद्धतीने घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आदेश.